नमस्कार. बोमदिला कादंबरीतील सहावं प्रकरण बोमदिला या प्रकरणाचा उर्वरित भाग. सोमय्यावर विश्वास असणारे काही जवान त्याच्या पाठोपाठ चालू लागले. सारेजण चुपचाप चालत होते, खरं तर पळत होते. आवाज येत होता तो फक्त पावलांचा, पायाखाली चुरगळल्या जाणाऱ्या पालापाचोळ्याचा आणि जोरजोरात चाललेल्या श्वासोच्छवासाचा. इतक्यात आई ग करत श्री कळवळून ओरडला. एका ठिकाणी उंचवट्यावरून खाली उडी मारताना त्याच्या खांद्यावरची बंदूक कडेच्या झुडपात जराशी अडकली आणि श्रीची उडी चुकली. पाय दगडावर नीट पडायच्याऐवजी जरा कडेला पडला त्या आणि श्री घसरून पडला. गुडघा दगडात जोरात आपटल्यामुळे श्री कळवळला. श्रीचं ओरडणं सर्वांनी ऐकलं. प्रत्येकानं मागं वळून बघितलं, पण थांबला कोणीच नाही. स्वतःला सावरून श्रीनं गुडघा चोळला. वेदनांचा आवेग किंचित कमी झाल्यावर श्री कष्टानं उभा राहिला. गधे हो तुम श्री. एवढ्यातच पाठीमागून आलेल्या सोमय्यानं श्रीकडे बघून म्हटलं. श्रीला तर काही उमजेच ना की आपलं काय चुकलं. अरे मैं, हाँ हाँ देखा मैंने, सोमय्या म्हणाला. अब क्या जरूरत है इस रायफल की, फेंक दो फेंक दो वह रायफल. लेकिन सोमय्या दुश्मन तो, शत्रू अक्षरशः आपल्या पाठीवर आहे, इतर कोणाजवळच बंदूक नाही, तेव्हा निदान सगळ्यांच्यात मिळून तरी एखादी बंदूक असावी असं काही सांगण्याच्या प्रयत्नात तो असताना सोमय्या जवळ आला. फेक दो वो गधे का बोझ, श्रीच्या खांद्यावर थोपटत सोमय्या म्हणाला. अत्यंत जड अंतःकरणानं श्रीनं खांद्यावरची बंदूक काढली आणि कडेच्या दाट झुडपात अलगदपणे ठेवून दिली. सतत जवळ बाळगलेली बंदूक अशा प्रकारे सोडून देताना श्रीचं मन हेलावलं, कंठ दाटून आला. श्रीची अवस्था सोमय्यानं ओळखली. श्री, यार हम आज्ञा का पालन कर रहे हैं, अपनी जान बचाने के लिए भाग रहे हैं. राइफल तो जान लेने की चीज है, राइफल कभी किसी की जान नहीं बचा सकती. सोमय्या श्रीला समजावत होता. झुडपात दडवून ठेवलेल्या आपल्या बंदुकीला पुन्हा एकदा हळुवारपणे स्पर्श करून श्री उठला. आता त्याला एकदम हलकं हलकं वाटायला लागलं होतं. खूप दूरवरून बंदुकीच्या फैरी झडल्याचे आवाज येत होते. अधूनमधून होणाऱ्या LMGच्या जबरदस्त गोळीबारानं सारा परिसर दणाणत होता.
दऱ्याखोऱ्यातून प्रतिध्वनी उमटत होते. धाड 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 धाड. बोमदिला गाव केव्हाच मागे पडलं होतं. तीव्र उताराचे हिरवेगार डोंगर उतरत उतरत जवान पळत होते. डोंगर हिरवे होते ते केवळ गवतामुळेच, झाडी अशी नव्हतीच. वाट तीव्र उताराची, तीवर ना सावली ना आधार, केवळ परमेश्वराच्या भरवशावर सारे धावत होते. तहान, भूक, थकवा साऱ्या साऱ्याचा विसर पडला होता. डोंगर संपत नव्हते, आडोसा आढळत नव्हता. सूर्य आता चांगलाच वरती आला होता. बंदुकीच्या फैरीचे आवाज अस्पष्ट झाले होते. मंडळी आता एका घाटीत आली होती. घाटीतल्या 50-50 चीड वृक्षांनी जवानांना मोठाच दिलासा दिला. चीड वृक्षांच्या आधारानं त्यांच्या शीतल छायेत जवान जरा विसावले. ओ मा म्हणत राजेशनं आपल्या खांद्यावरची सॅक काढत जमिनीवर बसकणच मारली. इतरांची अवस्था तशीच होती. ये सब निकाल दो असं म्हणत सोमय्यानं आपल्या खांद्यावरच्या हुद्दा दाखवणाऱ्या पट्ट्या खसकन ओढून काढल्या. डाव्या बाजूच्या खिशावर लावलेल्या रंगीबेरंगी पट्ट्याही सोमय्यानं उचकटल्या. निकाल दो ये सब, अब इसकी कोई जरूरत नहीं असं म्हणून उचकटून काढलेल्या पट्ट्या जवळच्याच एका मोठ्या दगडाजवळच्या खड्ड्यात खुपसून ठेवल्या. इतरांनीही तत्परतेनं सोमय्याचं अनुकरण केलं. लो कुछ तो बोझ कम हुआ, बंडोपाध्यायनं म्हटलं. पण सर्वांच्याच मनावर एवढा प्रचंड ताण होता की त्याच्या म्हणण्यावर कोणाचेही ओठ विलगले नाहीत. चलो, सोमय्या उठला. इतर मंडळीही अनिच्छेनं उठली. वॉटर बॅगमधलं घोटघोट पाणी पिऊन चीड वृक्षांची साथ जड पावलांनी सोडून साथी निघाले. मुख्य रस्ता टाळून फुटहिल्सकडे जाणारा नाला गाठायचा होता, पण तो तर अजून दृष्टीपथात येत नव्हता. तो एक नालाच जवानांना फुटहिल्सकडे सुखरूप नेऊ शकणार होता. अरे नाही, उधर मत जाओ. पुढे होऊन वळलेल्या 4-5 जवानांना थांबवण्यासाठी सोमय्या ओरडला. दिरांग जाकर मरना है क्या? सोमय्याचे हे उद्गार कानी पडतात ते जवान जागच्या जागी पुतळ्यासारखे स्तब्ध उभे राहिले. पीछे आ जाओ. सोमय्याच्या आज्ञेसरशी परत फिरलेल्या जवानांच्या चेहऱ्यावर विलक्षण भीती स्पष्ट दिसत होती. मरणाची भीती सर्वांनाच असते, सैनिकांना सुद्धा. मग तळ हातावर शिर घेऊन सैनिक का लढतात, केव्हा लढतात, कशासाठी, कोणासाठी? जरा जल्दी चलो यार. खूपच मागे पडलेल्या चित्तरंजनला सोबत करीत श्री चालला होता. त्याला घाई करत होता. त्याच्या अतिमंद चालीमुळे दोघे खूपच मागे पडले होते. डावीकडची खाली जाणारी वाट धरून समोर सारे चालू लागले. चित्तरंजनही आता वेग घेतला. बाया दाहिना बाया दाहिना करीत सारे छपाछप चालत होते. आज्ञा देणारा कोणीच नव्हता, पण प्रत्येकजण आपल्या आतल्या आवाजाच्या प्रेरणेनं पराकाष्ठा करत होता. त्या आतल्या आवाजाच्याच रक्षणार्थ कोण जाणे. विचार करीत बसायला कोणाला सवडच नव्हती. मशीनगनमधून होणाऱ्या गोळीबाराचा अस्पष्ट आवाज अधूनमधून कानावर पडत होता. त्या आवाजानंही जवानांच्या पायांना गती मिळत होती. प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया असते असं म्हणतात ना. दूरवरच्या त्या अस्पष्ट धडधडाटेची प्रतिक्रिया जवानांच्या गतीत स्पष्ट जाणवत होती. सूर्य डोक्यावर येऊन कधीच कलला होता, पण कोणालाच त्याचं भान नव्हतं. पहाटेपासून कोणाच्याही पोटात अन्नाचा कण गेला नव्हता की घोटभर चहाही कोणाला मिळाला नव्हता. चीड वृक्षांच्या छायेत घोटघोट पाणी प्यायलं होतं तेवढंच. जवान मंडळी आता चालता चालताच वॉटर बॅग उघडून पाणी ढोसत होती. सारी सहनशक्ती, सारं प्रशिक्षण आज पणाला लागलं होतं. कललेला सूर्य बघता बघता घरंगळला आणि पश्चिमेकडच्या भूतांमधल्या उत्तुंग पर्वतांमध्ये दिसेनासा झाला. अंधाराचं साम्राज्य क्षणाक्षणाला वाढत होतं. निशाचरांना उजाडलं होतं. असंख्य कीटकांचं कर्णकटू कुंजन गुंजन चालू झालं होतं. वाट आता उताराची होती. अब हम नाले के पास जरूर पहुंचेंगे, सोमय्या शांतपणे म्हणाला. कितीतरी वेळानं बोलण्यासाठी म्हणून कोणी तोंड उघडलं होतं. पांडुरंगा, हात जोडी दत्ताजी पुटपुटला. झपाझप चालणाऱ्या पावलांच्या जोडीला आता पाण्याच्या खळखळाटाचा आवाज ऐकू येऊ लागला नि सर्वांनाच विलक्षण आनंद झाला. अब चला नहीं जाता यार, चित्तरंजननं आपला आनंद वेगळ्या प्रकारानं व्यक्त केला. अब तो हम पहुंच ही गए हैं ना. नाल्यापाशी पोहोचायला प्रत्येक जण अधीर झाला होता. अडखळत, धडपडत, चाचपडत प्रत्येक जण खळखळाटाच्या दिशेनं धावत होता. थोड्याच वेळात सर्वजण प्रवाहापाशी येऊन पोहोचले. ओ मा, मर गया, मर गया. अचानकपणे राजेश करुण स्वरात किंचाळला. नाल्यापाशी पोहोचताच राजेशनं सॅक सकटच बसकण मारली, पण बसून राहण्याचे त्राण शिल्लक नसल्यानं तो तसाच कलंडून आडवा झाला आणि हातपाय ताणले आणि तक्षणी ओरडू लागला. कसा बसा उठून उभा राहिला. राजेशला नक्की काय झालंय हे कोणालाच कळेना, पण त्याचं बिचाऱ्याचं विव्हळणं मात्र चालूच होतं. सोमय्या पुढे झाला. त्यानं आसपास निरखून बघितलं आणि समजावीत म्हणाला, कुछ नहीं जी, बिच्छू के पेड़ है या पेड़ ने काटा है. सोमय्याच्या उद्गारानं सर्वांनाच हायसं वाटलं. त्या झाडांच्या सूक्ष्म काट्यांमुळेच राजेशला एकाच वेळी शेकडो विंचू डसल्यासारख्या वेदना झाल्या होत्या. पण तिथे खरे विंचू नव्हते. अर्थात त्याला उतार पडायला काही तास जाण्याची आवश्यकता होती. थोड्या वेळानं राजेशचं विव्हळणं कमी झालं, कारण फार काळ विव्हळत राहण्या इतकी शक्ती त्याच्यात शिल्लकच नव्हती. सगळेजण सावधपणे हात पाय ताणून बसले होते, काही लवणले होते. दत्ताजी, सोमय्यानं हाक मारली, कुछ टीन है ना तुम्हारे पास, खोल दो यार, कुछ खाएंगे.
दत्ताजीनं आणि श्रीनं मिळून सगळे म्हणजे मोजून 4 डबे फोडले. डबे उघडण्याच्या आवाजानं शवासनात समाधीस्थ झालेलेही धडपडत उठले. श्रीच्या भोवती गोळा झाले. सगळ्या डब्यांमध्ये अननसाच्या चकत्या होत्या. प्रत्येकाचे हात पुढे झाले. अपनी प्यारी सी जान के लिए. तशाही अवस्थेत थोडंसं हसत सोमय्यानं आपल्या वाट्याला आलेली अननसाची चकती हातात धरून उंचावली. तिच्याकडे मोठ्या कौतुकानं बघितलं. चकतीच्या मधल्या भोकातून आकाशातले लुकलुकणारे 4-2 तारे दिसत होते. पोट भरून तिच्याकडे पाहून झाल्यावर सोमय्यानं ती तोंडात टाकली. थोड्या वेळानं चलो म्हणत सोमय्या उठला. दत्ताजी उठला. अभी अब तो चला नहीं जाता यार, काही आवाज आले. तो क्या अब अंधेरे में भी चलना होगा? चित्तरंजन काकुळतीनं विचारत होता. देखो, अगर अपनी जान प्यारी हो तो. सोमय्यानं वाक्य अर्धवटच सोडलं आणि स्वतः चालू लागला. हळूहळू सगळेच निघाले. दत्ताजीनं राजेशला उठवलं. श्रीनं चित्तरंजनला हात दिला. दत्ताजीच्या आणि श्रीच्या पाठीवर आता 2-2 सॅक आल्या होत्या. काळ्याकुट्ट अंधारातून सारे मुकाट्यानं चालत होते. नाला सापडल्यामुळे एक मोठी चिंता दूर झाली होती. आता ह्या नाल्याच्या कडेकडेनं गेल्यास फुटहिल्समधल्या मिसामारीच्या कॅम्पवर निश्चित पोहोचता येईल याबद्दल सर्वांनाच खात्री होती. साक्षात मृत्यूला हुलकावणी देऊन सुटल्याचं समाधान होतं. मनावरचा ताण जरा दूर झाल्यामुळे पायांची गती मंदावली होती. विचारांची चक्र मात्र सर्वांच्याच डोक्यात गरगरू लागली होती. अय्यो अम्मा! राघवेंद्राच्या ओरडण्यानं, खरं तर रडण्यानं सर्वजण विचारांच्या तंद्रीतून भानावर आले. क्या हुआ राघवन? श्रीनं पुढे होऊन विचारलं. कुछ नहीं, ठेस लगी. जरासं थांबून राघवेंद्र पुन्हा चालू लागला, पण त्याला आपला हुंदका आवरता आला नाही. क्या हुआ राघवन? श्रीनं त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. आता मात्र राघवेंद्र मुसमुसून रडू लागला. सारेजण न थांबता चालत होते. दुःखावेग जरा कमी झाल्यावर श्रीनं पुन्हा विचारलं, राघवन, पाव में कहीं भारी चोट हो तो? नहीं. शर्टाच्या बाहीला नाक पुशीत राघवेंद्र बोलू लागला, मेरी माँ ठीक तो है ना? बीमार रहती है, अकेली रहती है. गांव में मेरी माँ अंधी है. मेरी आंखें होते हुए भी मैं लड़खड़ा गया. उसे तो पानी लाने के लिए दूर जाना पड़ता है. <laughs> आपल्या आंधळ्या आईच्या आठवणीनं राघवेंद्र अतिशय बेचैन झाला होता. काळ्या ठिक्कर अंधारातही राघवेंद्रच्या डोळ्यांपुढे विजापूर, बागेवाडी, कोलारचा उजाड, रखरखीत धुळीनं माखलेला दुष्काळी प्रदेश साक्षात उभा राहिला. आपल्या घरापासून 3-3.5 किलोमीटरची पायपीट करून कृष्णेच्या काठी पोहोचल्याशिवाय पाण्याचा टिपूस कुठे आढळायचा नाही.
नित्य नियमानं रोज तिथपर्यंत जाऊन उरापोटावरून पाणी वाहणारी आई त्याच्या डोळ्यासमोर आली होती. श्रीच्या डोळ्यापुढूनही अनेक चित्र सरकून गेली. पहिली पंचवार्षिक योजना थाटामाटात सुरू झाली होती. पंडित नेहरूंची भावूक भाषणं आपण वर्तमानपत्रातून वाचली होती. शेजारच्या बडे काकांकडे टाइम्स ऑफ इंडिया येत असे. त्यातलं अक्षरही कळत नसलं तरी त्यातली स्वच्छ स्पष्ट छायाचित्र मात्र आपण आवर्जून पाहायचो. भारताच्या मोठमोठ्या योजना, देशभरातल्या कोनशिला समारंभाची मोठी उत्साहवर्धक छायाचित्र, पंडितजींचा हसरा चेहरा, कोटावर खोचलेलं गुलाबाचं टवटवीत फूल. शाळेतल्या ताम्हणकर गुरुजींनी पंचवार्षिक योजनेच्या सरकारी पुस्तिका सर्वांना घ्यायला लावल्या होत्या. फक्त एका आण्यात मिळणारी ती मोठी थोरली पुस्तिका, तिचा पांढरा शुभ्र कागद, मोहरदार छपाई, आकर्षक चित्र, मुखपृष्ठावरचं रंगीत चित्र तर इतकं मोहक होतं की भारत म्हणजे स्वर्गच वाटावा ते पाहून. कोण्या एका खेड्यातली हिरव्यागार परिसरातली वस्ती, प्रत्येकजण घरासमोर पंप आणि पंपातून वाहणारा हत्तीच्या पाया एवढा जाडा पाण्याचा धोधो प्रवाह. कुठं गेलं ते पाणी? इतक्या पंचवार्षिक योजना झाल्या तरी राघवेंद्राच्या आंधळ्या आईला पिण्याचं पाणी सुद्धा दूर कुठेतरी जाऊन उरापोटावरून आणायला लागावं. निदान पिण्याचं पाणी तरी तिला तिच्या दारात मिळायची सोय आपल्या देशात कधीच होणार नाही का? श्री विचारात पडला होता. वाट संपण्याचं लक्षण नव्हतंच. काळ्या भोर आकाशात आता फिकुटलेल्या क्षीण चंद्रानं प्रभावहीन प्रवेश केला. पूर्वेच्या आकाशात उंचावरती रोहिणी, काक्षी, राजन्य हे तेजस्वी तारे चमकत होते. थकले भागले जवान रखडत रखडत चालत होते. घड्याळातल्या काट्यांकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. आता त्याचा काही उपयोगही नव्हता. अब तो सचमुच चला नहीं जाता यार, असं म्हणत राजेश मटकन बसलाच. त्याला बसल्याचं पाहून चित्तरंजन, राघवेंद्र यांनीही जमिनीवर बैठक मारली. यार अगर अब मरना ही है तो यही मरेंगे, असं म्हणत चित्तरंजननं वॉटर बॅग तोंडाला लावली, पण लगेचच तोंडातलं पाणी त्यानं थुंकून टाकलं. छी छी, वही केरोसिन की बदबू आ रही है. हो नाही करता समोर सारेच टेकले. अच्छा ठीक है, अब थोडी देर आराम करेंगे, असं म्हणत सोमय्याही एका उंचशा दगडावर विसावला आणि सहजपणे आडवा झाला. उपाशी पोटी सारे घोरू लागले.